दादा, आझाद मैदानमध्ये कशासाठी आले, दोन शब्द सांगा जरा.
प्रथम सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही सकल मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मी तुळजापूरहून मंत्रालयाला चालत आलो आणि माझा सहकारी धाराशिवरून चालत आलेला आहे. आज अशी परिस्थिती बिकट झालेली आहे की मराठा समाजाला आरक्षण नाही आहे आणि आरक्षण देतो म्हणून सर्व मुख्यमंत्र्यांनी नादी लावलेला आहे. प्रत्येक गोष्टीला नादी लावत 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 आलेत. सध्याला आमचे नेते मनोज जरांगे पाटील साहेब यांनी 20 तारखेला निघणार आहेत आणि हे 26 तारखेला इथं पोहोचून पूर्ण मराठा समाज सर्व मुंबईमध्ये दाखल होणार आहे आणि 26 तारखेपासून सर्व मराठा समाजाचं आंदोलन इथं चालू होणार आहे. आणि सध्या आम्ही, मी आणि माझा मित्र विशाल, आम्ही सध्याला दोघंही पोहोचलेलो आहे इथं. आणि सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की सर्वात सर्वात जास्त सर्व मराठा बांधवांनी मुंबईला यायचं आहे आणि आझाद मैदानला दाखल व्हायचं आहे, ही विनंती करतोय.
धन्यवाद. आणि शेवटी तुम्हाला काय सांगायचं जरांगे पाटील साहेबांना, काय उद्देशून सांगायचं आहे तुम्हाला?
मी नागेश पवार आणि विशाल पवार हे आम्ही दोघं जण आझाद मैदानला आलेलो आहे आणि आमचे नेते पण लवकरात लवकर येतील 26 तारखेला आणि आरक्षण आम्ही घेऊनच जाऊ. एक मराठा एक मराठा आरक्षण.
लाख मराठा, लाख मराठा.